नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Examguru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये आपल्या देशामधील एक महत्त्वाचं राज्य जे की आहे मणिपूर, तर या मणिपूर राज्यामध्ये आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या प्रकारची हिंसा ही सुरू आहे आणि आपले सरकार त्याच्यावरती कंट्रोल आणण्यासाठी पूर्णतः प्रयत्न करत आहे. तर या मणिपूर संदर्भात येणाऱ्या जे काय एक्झाम्स आहेत त्या एक्झाममध्ये तुम्हाला या मणिपूर राज्यावरती तुम्हाला महत्त्वाची माहिती आणि त्याच्यावरती प्रश्न हे विचारले जाण्याची शक्यता आहे. त्याच अनुषंगाने आपण काय करतोय, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मणिपूर या राज्याविषयी आपण काय करणार आहोत, संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे मणिपूर हे राज्य आपल्या भारताच्या नकाशामध्ये जर तुम्ही बघितलं तर पूर्वेकडील हा भाग आहे आणि सेवन सिस्टरपैकी एक असणारं महत्त्वाचं राज्य म्हणजेच मणिपूर आहे. तर या मणिपूर राज्याबद्दलची आपण पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्या अगोदर जे विद्यार्थी नवीन असतील ते सर्व त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत तुम्ही माहिती इतर मित्रमैत्रिणी जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर बघा मित्रांनो, मणिपूर राज्य हे सेवन सिस्टरपैकी एक हे मानलं जाणारं पूर्वेकडील राज्य आहे. या मणिपूर राज्याच्या उत्तरेस नागालँड राज्य आहे, पूर्व व आग्नेय देशांना ब्रह्मदेश आहे, दक्षिणेस मिझोराम हा केंद्रशासित प्रदेश आहे आणि पश्चिमेस काय आहे तर आसाम राज्य आहे. म्हणजे मणिपूरची जी काही सीमा आहे ती कोणत्या कोणत्या भागांना किंवा कोणत्या कोणत्या विभागांना लागून आहे याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. तर लक्षात ठेवायचे, उत्तरेस नागालँड, पूर्व व आग्नेयेस ब्रह्मदेश, दक्षिणेस मिझोराम हा केंद्रशासित प्रदेश आहे आणि पश्चिमेस आसाम राज्य आहे. तर बघा, त्यानंतर मिझोराम हे राज्य जे आहे तर याला 1956 रोजी केंद्रशासित प्रदेश म्हणून याला काय होते मान्यता मिळाली होती आणि राज्य म्हणून हे कधी घोषित झालेलं आहे तर 21 जानेवारी 1972 रोजी मणिपूरला राज्याचा दर्जा मिळालेला आहे. त्यामुळे हे दिनांक लक्षात ठेवायचे, 21 जानेवारी 1972 रोजी मणिपूर हे राज्य अस्तित्वात आलेले आहे. आता मणिपूर या राज्यामधील सर्वात मोठे शहर व मणिपूर राज्याची राजधानी जी आहे ती आहे इम्फाळ आणि मणिपूर राज्यामध्ये एकूण 16 काय आहेत डिस्ट्रिक्ट जिल्हे आहेत. सध्या मणिपूर राज्यामध्ये तेथील राज्यपाल कोण आहेत तर अनुसुया उईके या महिला तिथे काय आहेत राज्यपाल आहेत. मुख्यमंत्री कोण आहेत तर तिथे भाजपाचं सरकार आहे आणि एन बिरेन सिंग हे तिथले काय आहेत सध्याचे मुख्यमंत्री आहेत.
आपल्या सर्वांना माहिती आहे मणिपूर या राज्यामध्ये एक सदस्य विधिमंडळ आहे, म्हणजे तिथे फक्त आणि फक्त काय आहे, विधानसभा आहे, तिथे विधान परिषद नाही. आता कोणत्या कोणत्या राज्यामध्ये विधानसभा आहेत आणि कुठे कुठे विधान परिषद आहेत याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी वरती ते आय बटनवरती क्लिक करून तो व्हिडिओ बघायचा आहे. त्यानंतर आता बघा विधानसभेमध्ये, मणिपूरच्या विधानसभेमध्ये एकूण किती जागा आहेत तर 60 जागांची काय आहे एकूण विधानसभा आहे. त्यासोबतच केंद्र शासनामध्ये लोकसभेसाठी मणिपूर राज्यामधनं 2 जागा आहेत आणि राज्यसभेसाठी त्यांना काय असणार आहे तिथे एक जागा तिथे मणिपूर राज्यासाठी देण्यात आलेली आहे. आणि मणिपूर राज्यामध्ये जे काही न्यायालय आहे ते कोणतं आहे तर मणिपूर उच्च न्यायालय हे तेथील न्यायालयाचं काम पाहत आहे. त्यानंतर आता एकूण क्षेत्रफळ किती आहे मणिपूर राज्याचं तर बघा 22,327 किलोमीटर एवढं काय आहे त्याचं क्षेत्रफळ आहे, म्हणजे तुम्ही म्हणू शकता 8,621 चौरस मैल. 2011च्या जनगणनेनुसार त्याची लोकसंख्या किती आहे तर 28,55,794 एवढी लोकसंख्या मणिपूर राज्याची आहे 2011च्या जनगणनेनुसार. मणिपूर हे राज्य लोकनृत्यासाठी अतिशय फेमस आहे. तर मणिपूर या राज्यामध्ये मणिपुरी नृत्य सर्वात जास्त फेमस आहे आणि ते मणिपुरी नृत्य हे कशावरनं किंवा कोणाला संबोधित केलं आहे तर ते आहे रासलीला. कृष्ण आणि जे काही त्याच्या गवळणी आहेत यांच्यावरती असणारी रासलीला याच्यावरूनच मणिपुरी नृत्य हे तेथील फेमस नृत्य प्रकार आहे. त्यासोबतच मणिपूरला एक महत्त्वाच्या 8 नद्या आहेत, त्याच्यामध्ये मणिपूर एक आहे, इम्फाळ, इरिल, नांबोल, सेकमाई, चाकपी, थौबाल आणि खुगा या 8 नद्या मणिपूर राज्यामध्ये वाहतात. तसेच इतर काही उपनद्या पण मणिपूर राज्यामधनं वाहत आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मणिपूर या राज्यामध्ये वेगवेगळ्या जाती जमातीचे लोक तिथे राहतात. त्याच्यामध्येच मणिपुरी जे लोक आहेत ते कमाल, लुआंग, मोयरंग आणि मेहतई या 4 जुन्या जमातीचे वंशज काय आहेत. आणि हे सर्वच वंशज जे आहेत ते आता मेथई या नावाने तिथे ओळखले जात आहेत. त्यासोबत मेहतई या नावासोबतच किंवा या जातीसोबतच तिथे फुंगनाई या जमातीचे लोक असून त्याच्यामध्ये नागा व कुकी या जमाती आहेत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे नागा, कुकी आणि मेहतई यांच्यामध्ये जो काही संघर्ष उडाला आहे तेथील आरक्षणाच्या मुद्द्यावरनं, त्याच मुद्द्यावरनं ही मणिपूर या राज्यामध्ये काय झालेलं आहे, हिंसाचार तिथे सुरू झालेला आहे. त्यामुळे कोणत्या कोणत्या जाती जमाती आहेत याच्यावरती लक्ष देऊन अभ्यास करायचा आहे.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण मणिपूर या राज्याविषयी जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट जे की एक्झामच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत ते आपण बघितलेले आहेत. तर याचा तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित अभ्यास करून ठेवायचा आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये याच्यावरती 100% प्रश्न येण्याची जास्त शक्यता आहे. तर तुम्हाला ही आपली जनरल नॉलेजची माहिती आवडत असल्यास आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या Examguru चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळून जाईल. त्यासोबत तुम्ही काय करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. धन्यवाद.